नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज बघा आत्ताशी आज मुहूर्त लागलाय आपलं औषध मारायला. दोन तीन दिवस झाले लाईटीचाच प्रॉब्लेममुळे टाकीच भरणं होत नव्हती, त्यामुळे आज फायनली रात्री काल भरून ठेवली होती, तर आज औषध मारणारच आहे. तर आज लवकरच आलो सकाळी, आता दहा एक वाजले असतील. तर सकाळी आज काही पाऊस झाला नाही, रात्री पण झालेला नाही, थोडा काहीतरी झाला असणार आहे, पण एवढा काय झाला नाही, पण ओल अजून खाली भरपूर आहे. तर म्हटलं चला औषध सकाळी पटकन मारून घेऊ. आणि आज झाडं थोडीशी अशी फ्रेश फ्रेश दिसतंय, कारण की पाऊस नाही आहे, त्यामुळे भारी दिसतंय. जास्तीत जा जास्त पाणी झालं त्याच्यामुळं मग असे थोडे हे दिसायचे, आज मस्त फ्रेश दिसतंय. तर खालचं गवत जे आहे ते पिवळं झालं आणि शेंडे पण थोडे आता पिवळे वगैरे निघाले. हे बघा असे निघाल्यामुळे ते दोन्ही सेम दिसतं, गवत आणि शेंडे. तर ते गेले, आजचा गावामध्ये बाजार आहे, बाजारसाठी. तर मला बोलले की पंप घेऊन पुढे जा, मी तोपर्यंत येतो. तर आज असतो आमचा शुक्रवारचा बाजार. तर ते गेले, तर मी जात असते, पण सकाळी सकाळी कामं खोळंबून जातं गेलं म्हणजे, त्यामुळे त्यांना म्हटलं तुम्हीच या पटकन घेऊन. तर फुलं पण काढून घेऊ आज थोडे, जेवढे होतील तेवढे औषध मारेपर्यंत. आणि वॉटरशूट आले पण अजून छोटे छोटे, छाटणी झाली होती त्याच्यामुळं काय एवढे नाही, थोडे थोडे आले. तर ते थोडे मोठे झाल्यावरच काढू, म्हणजे सगळे संगच निघून जातं. थोडे थोडे काढत बसलं का मग परत होतं, त्यापेक्षा आता आहे ना पूर्ण झाल्यावरतीच करू. तर चला आज दिवसभर काय होतं बघा. तर व्हिडिओमध्ये जो आवाज येतोय तो आवाज मंदिरामधला आहे, तिथं भजन वगैरे चालू आहे, तो आवाज आहे. तर कोणाचं वर्षश्राद्ध वगैरे असलेलं असेल त्यामुळे मग ते त्याचं भजन ठेवलेलं ते चालू आहे. तर मी व्हिडिओ आधी बघून घेतला, मग त्याच्यामध्ये आवाज येत होता, म्हटलं तुम्हाला सांगावं की हा आवाज मी टाकलेला नाही आहे, तर तो गावातल्या भजनाचा आवाज आहे. तर हे बघा केलं आहे औषध मिक्सिंग, पूर्ण फुल टाकीमध्येच केलं आणि पेट्रोल पंपानेच मारणार आहे. पंपवर ठेवायचं.
इकडं तोंड करा म्हणजे उचलायला. तर हे बघा फायनली केली आता आंघोळ घालायला सुरुवात झाडांना. <laughs> मस्त धुवून काढतील आता औषधाने. फवारा भरपूर मोठा आहे पेट्रोल पंपचा. ते ते काम करताय तोपर्यंत मी फुलांचं काम करते आता, आणि काम झाल्यानंतर मग दोघं सोबत जाणार घरी.
तर मित्रांनो नमस्कार. हे बघा आपण या वावरामध्ये मका टाकली, पण त्याच्यामध्ये ना हे जे गवत आहे ते पहिलेच होतं, तर ते गवत आपण लगेच काढून घेतोय, जेणेकरून ते परत जास्त वाढायला नको. तर अशा पद्धतीने आपण ते लगेच जमा करतोय. काही असं सुकलेलं आहे, काही हिरवं आहे. आता सध्या थोडं आहे, पण पाऊस जास्त प्रमाणात चालू असल्यामुळं ते वाढायला त्याला वेळ लागत नाही. आता तो बाग आपला पूर्णपणे सेट झाला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता ह्या पण वावरात बाग लावायचा आहे मका निघाल्यानंतर. तर अशा पद्धतीने हा, कारण की हा घराच्या खूप जवळ आहे, याच्यावरती लक्ष ठेवणं पण सोपं जाणार आहे आपल्याला. आणि त्याच पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे की शेळी पालनाचं पण आपल्याला नक्कीच आता हळूहळू चालू करायचं आहे, कारण की तुम्ही गोठा वगैरे बघताय व्हिडिओमध्ये, खूप जास्त जागा आहे, मुक्त गोठा पण आहे आणि बंदिस्त पण आहे. तर आपण ते गायींचा प्रयोग केला होता, पण माणसं नसल्यामुळं माणसं नसल्यामुळं आपण ते बंद केलं. आणि त्याच्यानंतर शेती वगैरे किंवा याच्या त्याच्या धावपळीमुळं त्याच्यावरती लक्ष आपलं पूर्ण गेलं नाही. पण नक्कीच आपण दिवाळीपासून शेळी पालनाला चालू सुरुवात करणार आहे. आणि इथं पण आपल्याला बागच लावायचं आहे आता.